मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मित्रांनो, आपण समाजामध्ये रोज कितीतरी माणसांना भेटतो, आपल्याला कितीतरी अनोळखी माणसं भेटतात आणि अनोळखी माणसं भेटत असताना आपल्याला त्यांना ओळखावं लागतं किंवा ते आपल्या परिचयामध्ये येतात. परंतु माणूस ओळखण्याची अशी काही खूण आहे का जी तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत असायला हवी? याच्यासाठी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये सतराव्या अध्यायामध्ये चौऱ्याहत्तरावी ओवी दिलेली आहे. तरी झाड जाणी जे फुले, का मानस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. या ओवीमध्ये भावार्थ अतिशय चांगला दिलेला आहे. तो असा आहे की तुमच्या हातामध्ये एखादं फूल दिलं, बघा हा, तुमच्या हातामध्ये फूल दिलं, ते फूल दिलं का तुम्ही लगेच ओळखता का हे झेंडूचं फूल आहे. हे झेंडूचं फूल म्हटल्याबरोबर फूल तुमच्या हातामध्ये असतं आणि तुम्ही आठवता काय किंवा तुम्हाला स्मरतं काय किंवा तुमची ओळख कोणाशी होती, तर झेंडूच्या झाडाच्या फुलाशी होती. गुलाबाचं फूल जर तुमच्या हातामध्ये आलं तर तुम्ही लगेच गुलाबाचं झाड म्हणून ओळखता. मला मुद्दा हा सांगायचा आहे, तुमच्या हातामध्ये काय आलं तर तुमच्या हातामध्ये एक फूल असतं. फूल किती प्रकारचे तर फूल फक्त वेगवेगळ्या रंगाचे प्रकार म्हणून सांगता येतील. पण ज्यावेळेस एखादं फूल तुमच्या हातामध्ये येतं त्या फुलावरून तुम्ही काय ओळखता तर ते झाड म्हणून ओळखता. तुम्ही झेंडूच्या फुलांचं झाड ओळखता. जर तुमच्या हातात गुलाबाचं फूल दिलं, शेवंतीचं फूल दिलं, मोगऱ्याचं फूल दिलं, कोणतंही फूल दिलं तरी तुम्ही ओळखता ते फूल नाही, फूल तर तुमच्या हातात असतं, त्याची ओळख झालेली असते आणि ते प्रत्यक्ष तुमच्या हातामध्ये असतं. आणि प्रत्यक्ष तुमच्या हातामध्ये फक्त काय आहे? फूल. फूल असताना तुमच्या हातामध्ये तुम्ही ओळखलं काय? झाड. ते कोणत्या झाडाचं फूल आहे हे तुम्ही ओळखलं. गुलाबाचं फूल जर तुमच्या हातात असेल तर ते फूल गुलाबाच्या झाडाचं आहे. जर ते सेवंतीचं फूल असेल तर ते सेवंतीचं झाडाचं फूल आहे. जर ते मोगऱ्याच्या झाडाचं फूल असेल तर मोगऱ्याचं झाड. म्हणजे तुम्ही जे झाड ओळखलं ते कशावरून ओळखलं? फुलावरून ओळखलं. तुमच्या हातामध्ये फूल आलं आणि ओळख कशाची झाली? फुलाची झाली. म्हणून माऊली ओवीच्या पूर्वार्धामध्ये सांगतात, तरी जाणी जे झाड फुले. जर झाड जाणलं तुम्ही किंवा झाडाची ओळख झाली ती कशावरून झाली तर त्या फुलावरून झाली. प्रत्यक्ष झाड तुम्ही पाहिलेलं नाही, ते तुमच्या जवळ नाही, तरी सुद्धा केवळ तुम्ही फूल पाहिलं आणि तुम्हाला झाडाची ओळख झाली. बरोबर आहे का नाही? त्याचप्रमाणे ओवीच्या पूर्वार्धामध्ये पुढचा दृष्टांत देता का मानस जाणी जे बोले. ज्याप्रमाणे फूल हातात आल्यानंतर व्यक्तीची ओळख होते ती झाडाशी. फूल हातात असतं आणि ओळख कुठे होते? झाडाशी होते. नीट लक्षात घ्या, झाडाशी होते. म्हणजे फुलाची, फुलावरून झाडाची ओळख होते. त्याचप्रमाणे जर माणसाचं बोलणं ऐकलं तुम्ही किंवा बोलणं तुमच्या समोर आलं तर बोलण्यावरून तुम्ही त्या माणसाला ओळखता, तो अधिकारी पुरुष आहे किंवा नाही, किंवा त्यांना किती अधिकार प्राप्त केलेला आहे, किंवा तो कोणता अधिकार प्राप्त करण्यासाठी योग्य आहे, हे तुम्ही कशावरून ओळखता? त्या माणसाच्या बोलण्यावरून ओळखता. ओवीचा पुढचा भाग जो आहे पूर्वार्ध असा आहे, का जाणी जे झाड फुले, का मानस जाणी जे बोले. माणूस बोलण्यावरून ओळखला जातो. आणि भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. आज तुमच्या आयुष्यामध्ये किती सुख आहे, तुमच्या आयुष्यामध्ये किती दुःख आहे, तुम्ही आज कोणत्या प्रकारचं जीवन जगता आणि कशा प्रकारचे जीवन जगता, कोणते भोग तुम्ही भोगता, उत्तम भोग भोगता, मध्यम भोग भोगता, कनिष्ठ नीच भोग भोगता, केवळ हे जर ओळखायचं असेल तर तुम्हाला पूर्वजन्म जर तुमचा ओळखायचा असेल तर आज तुमचा जन्म समोर आहे आणि तो जन्म समोर असताना तुम्ही त्या जन्मामध्ये कोणते भोग भोगतात त्या भोगावरून परीक्षा होते का तुम्ही मागच्या जन्मामध्ये काय केलेलं आहे. म्हणून माऊली अखंड ओवी अशी सांगतात, तरी जाणी जे झाड फुले, का मानस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. मानस जाणी जे बोले हा आपला मूळ विषय आहे आणि आज आपण त्याच्यावर बोलणार आहोत. एक दृष्टांत सांगतो आणि त्याच्यावरून तुम्हाला मानस जाणी जे बोले लगेच समजेल. एक असं जंगलामध्ये एक एकांतामध्ये झोपडी होती आणि एकांतामध्ये झोपडी राहत आणि तिथे एक वृद्धग्रस्त राहत होते आणि वृद्धग्रस्त राहत होते ते अंध होते आणि त्या झोपडीमध्ये राहत होते. एक दिवस राजा शिकारीला गेला आणि राजा शिकारीला गेल्यानंतर त्याने शिकार काही मिळाली नाही, परंतु शिकारी पाठीमागे धावल्यामुळे, उन्हात धावल्यामुळे राजाला तहान लागली. राजाला तहान लागल्यानंतर राजाचा जीव तहानेने कासावीस होऊ लागला. त्यावेळेस त्यानं त्याच्या जवळच असलेला जो नोकर होता त्याला सांगितलं, तू मला कुठून तरी पाणी आण. परंतु कुठून तरी पाणी आणण्यापेक्षा ती झोपडी दिसते आणि त्या झोपडीमध्ये ज्या अर्थी तिथे झोपडी आहे त्या अर्थी तिथे कोणीतरी राहत असेल आणि कोणीतरी राहत असेल म्हणजे तिथे पाण्याची सोय असेल. कुठेतरी विहीर, नदी, नाला शोधण्यापेक्षा तू त्या झोपडीकडे जा. राजानं सांगितलं की त्या झोपडीजवळ जा आणि त्या झोपडीमध्ये जे कोणी असेल त्यांच्याकडून लोटाभर पाणी घेऊन घ्या.
तर हा राजाचा सेवक तिथे गेला आणि सेवक गेल्यानंतर त्यानं पाहिलं झोपडीच्या मध्ये आत डोकावून तर काही कोणी नव्हतं. तिथे एक आंधळा गृहस्थ बसलेले होते आणि बाहेर झोपडीच्या कुणीही नव्हतं. तर हा जो राजाचा सेवक आहे तो गेल्या गेल्या म्हणे, ए आंधळ्या, तू काय करतो इथे? तर त्या म्हाताऱ्याने सांगितलं, मी काही करत नाही, इथे ही झोपडी माझी आहे आणि तुला माहिती आहे का म्हणे आम्ही कशासाठी आलेलो आहे? अरे राजाला तहान लागलेली आहे आणि तहान लागलेली एक लोटाभर पाणी पाहिजे म्हणून आम्ही तुमच्या तुमच्याकडे आलेलो आहे. त्यानं सांगितलं, तुमच्या राजाला जरी तहान लागलेली असेल तरी सुद्धा इथे पाणी मिळणार नाही. ते म्हणे का मिळणार नाही? ते म्हणे हे बघा, पाण्यावर जो हक्क आहे तो माझा आहे. तो राजा जरी असेल तरी या झोपडीचा मालक मी आहे आणि त्या झोपडीमध्ये जे काही घागरभर पाणी आहे त्या पाण्याचा हक्क माझा आहे, मी राजाला पाणी देत नाही म्हणून तुम्ही सांगा. आता सेवकाला परत सेवक परत आल्यानंतर राजाने विचारलं का तू पाणी आणायला गेला होता, मग तू पाणी का आणलं नाही? त्यानं सांगितलं का राजेसाहेब, तिथे एक वृद्ध आंधळा बसलेला आहे आणि त्याला मी सांगितलं की राजाला पाणी तहान लागलेली आहे आणि तू राजेसाहेबांना पाणी दे. तर तो म्हातारा खूप आगाव आहे, त्यांना नाही सांगितलं. आता हे बघा बरं का, म्हातारा आगाव नाही, ह्या आगाव आहे, परंतु आपला दोष दुसऱ्यावर ढकलण्याची वृत्ती प्रत्येक माणसामध्ये असते. मग राजानं ज्यावेळेस तो सेवक परत आला तर त्यानं सांगितलं प्रधानाला की सेवकाने काही पाणी आणलेले नाही, आता तू पाणी आणायला जा. आता हा प्रधान गेला. हा प्रधान गेल्यानंतर त्यांनी लगेच लांबून विचारलं, कोण आहे इथे? तर त्या वृद्ध म्हाताऱ्याग्रस्ताने आवाज दिला का मी आहे इथे. प्रधानानं सांगितलं का हो, आमचे सेवक आले होते इथे, तुम्ही त्यांना पाणी दिलं नाही, आम्ही तुमचा मोबदला देऊ, तुम्हाला मोबदला मिळाला असता, राजाला पाणी जर मिळालं असतं तर राजाला पाणी दिलं असतं तर तुम्हाला बक्षीस मिळालं असतं, आणि आम्ही काही फुकट पाणी मागत नाही, तुम्हाला आम्ही त्याचा मोबदला देणार आहे. त्या आंधळ्याग्रस्तानं सांगितलं की मी काही इथे पाणी विकायला बसलेलो नाही आणि तुमच्या राजाला तहान लागलेली आहे, त्याचा तुम्ही मला मोबदला देणार आणि तुम्ही पाणी घेऊन जाणार. याचा अर्थ ज्या अर्थी तुम्ही माझ्याशी पैशाची देण्या घेण्याची भाषा करतात किंवा तुमच्या भाषेवरून असं दिसतं की तुम्ही अधिकारी आहात. थोड्या वेळापूर्वी त्यानं मला ए आंधळ्या असं म्हटलं आणि तुम्ही मला तो पाणी का देत नाही आणि तुला त्याचा मोबदला मिळेल. तो जो सेवक होता आणि त्या सेवकाच्या वरचे तुम्ही अधिकारी दिसतात, जरी तुम्ही अधिकारी असले तरी सुद्धा तुम्हाला पाणी मिळणार नाही आणि पाणी मिळणार नाही, तुम्ही हा निरोप राजाला सांगा. आता प्रधानाला अपमान वाटला की इतका मोठा राजा आणि राजाचा मी प्रधान, आणि प्रधान असताना सुद्धा हा आंधळा मला पाणी नाही सांगतो, पण आता काही जरी झालं तरी जी झोपडी त्याची आहे आणि झोपडीमधलं जे पाणी आहे त्याच्यावर हक्क आहे. आपण जर ते पाणी हिरावून नेलं आणि राजाकडे जर ही तक्रार केली तर राजाच्या दृष्टीनं आपल्या का अपराध होईल. त्याच्यामुळे तो प्रधान गेला आणि प्रधान गेल्यानंतर राजाला सांगितलं, अहो राजेसाहेब, आपल्या सेवकानं सांगितल्याप्रमाणे अगदी बरोबर आहे, तो म्हातारा फार शिष्ट आहे, फार आघाव आहे. त्याला मी सांगितलं की राजाला तहान लागलेली आहे, तुला त्या पाण्याचा आम्ही मोबदला देतो, राजेसाहेब तुला बक्षीस देतील, परंतु तो मोबदल्याला आणि बक्षिसाच्या आमिषानं काही पाणी दिलं नाही. राजाला असं वाटलं की जर सेवकाला पाणी मिळालं नाही, प्रधानाला पाणी मिळालं नाही, तर आता आपण स्वतः जावा. तिथं गेल्यानंतर राजा झोपडीजवळ गेला. झोपडी, नमस्कार, कोण आहे इथे? त्यावेळेस तो आंधळा मनुष्य म्हणाला, या या या, मी इथे बसलेलो आहे, या. राजा जवळ गेला आणि जवळ गेल्यानंतर हे आंधळे माणसं असतात, हे फार हुशार असतात, सूरदास म्हणतात त्यांना. ते सुरावरून आवाजावरून बरोबर माणूस ओळखतात. आणि जेव्हा पुन्हा राजाने नमस्कार घेतला तेव्हा त्यांनी सांगितलं, या माझ्या जवळ बसा. आणि मग त्यांनी राजाला जवळ घेऊन बसला आणि आंधळा स्वतः उठला. त्यानं घागरीतलं पाणी राजाला प्यायला दिलं. राजाला पाणी प्यायला दिल्यानंतर राजाचा कंठशोष शांत झाला आणि राजा शांत झाला. त्याच्यानंतर राजा, प्रधान आणि सेवक तिघेही जायला लागले. तर पुन्हा राजाने जाताना त्यांना नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर त्यांच्या पायाला हात लावला आणि जायला लागले. तेव्हा हा जो आंधळाग्रस्त होता, याला काही दिसत नव्हतं, तरी सुद्धा तो झोपडीच्या दारापर्यंत राजाला आणि त्या सेवकाला सोडायला गेला. राजा पुन्हा आपल्या दिवाणखान्यात आला, परंतु राजाला अतिशय कुतूहल वाटलं की आपला सेवक गेला तेव्हा पाणी दिलं नाही, अधिकारी गेले तेव्हा पाणी दिलं नाही, आणि आपण गेल्यानंतर पाणी दिलं, हा काय प्रश्न आहे आणि याचं उत्तर काय असेल, याचा प्रश्न राजाला पडला. नीट लक्षात घ्या, सेवक गेला पाणी दिलं नाही, प्रधान गेला पाणी दिलं नाही, परंतु आपण गेल्यानंतर पाणी मिळालं आणि आपल्याला त्यानं आदर केला, असं का घडलं? याचं उत्तर विचारण्यासाठी राजा पुन्हा त्या आंधळ्याकडे आला आणि त्या आंधळ्याकडे आल्यानंतर त्यानं विचारलं, हे बघा यजमान, माझा सेवक आला तुम्ही पाणी दिलं नाही, माझा प्रधान आला तुम्ही पाणी दिलं नाही, आणि मी स्वतः आल्यानंतर तुम्ही मला तुमच्या शेजारी बसवून घेतलं आणि तुमच्या स्वतःच्या हातानं मला पाणी दिलं. यात काय रहस्य आहे, यात काय गुपित आहे, का तुम्ही मला पाणी दिलं? त्यावेळेस जे गुपित सांगितलं ती माऊलींची ओवी आहे. त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस तुमचा सेवक आला त्यावेळेस त्यानं मला सांगितलं, हे हे आंधळ्या काय बसलायस, तिकडे आमच्या राजाला तहान लागलेली आहे आणि राजा पाणी पाणी करतोय, चल दे पाणी, मला राजाला पाणी घेऊन जायचं आहे. त्यावेळेस मी त्याला नाही सांगितलं. त्याची भाषा उद्धट होती. तुमचे प्रधान जे आले, प्रधान जे आल्यानंतर ते मला म्हणाले, ए आंधळ्या, तू पाणी का नाही दिलं आमच्या सेवकाला, तुला त्याचा मोबदला देईल, राजा तुला बक्षीस देईल, तुला मोबदला मिळणार आहे, आणि तर पाणी तर राजाला दिलं पाहिजे. त्याची भाषा ला सेवकाची भाषा वेगळी होती, अधिकाऱ्याची भाषा वेगळी होती, आणि तुम्ही आल्यानंतर तुम्हीच मला लांबूनच नमस्कार केला, मला न बघताच तुम्ही नमस्कार केला. त्याच्यानंतर जवळ आल्यानंतर माझ्या हाताला स्पर्श केला, मी तुम्हाला जवळ बसवून घेतलं आणि मी स्वतःच्या हातानं पाणी दिलं. ज्यावेळेस मी तुमचं बोलणं ऐकलं त्यावेळेस मला असं कळालं आहे, कृतज्ञ आहे, दुसऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा आहे आणि हा माणसाची जाण ठेवणार आहे. हे सगळं तुमच्या शब्दावरून कळालं. फक्त मला तुमची बोलण्याची भाषा, तुमची माझ्याशी संवाद करण्याची भाषा यावरूनच मला कळालं का ही व्यक्ती अतिशय सुसंस्कारित व्यक्ती आहे आणि सुसंस्कारित व्यक्ती असल्यामुळे मी तुम्हाला पाणी दिलेलं आहे. त्यांचे जे बोलणे होते ते तिरस्काराला पात्र होते आणि तुमचे जे प्रेम शब्द होते ते सहानुभूती, आदर आणि प्रेमाला पात्र होते, म्हणून मी तुम्हाला पाणी दिलं. आपलं बोलणं जर आदरयुक्त असेल आणि दुसऱ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची जर आपल्यात संस्कार असेल तर आपली ओळख समाजामध्ये एक चांगली व्यक्ती म्हणून केली जाते किंवा चांगली व्यक्ती म्हणून होते. आपल्या बोलण्यावरच सगळं काही असतं. म्हणूनच माऊली म्हणतात का मानस जाणी जे बोले. जसं फुलावरून झाडाची ओळख होते, बोलण्यावरून माणसाची ओळख होते, आणि या जन्मामध्ये तुम्ही काय भोग भोगतात याच्यावरून तुमच्या पूर्वजन्माची ओळख होते. अतिशय सोपी खून माऊलींनी सांगितलेली आहे. ज्याच्या बोलण्यामध्ये कृतज्ञता, आदर आणि प्रेम असतं ती व्यक्ती सुसंस्कारित व्यक्ती असते.
बघा, काही लोक असतात सतत दुसऱ्याची निंदा करत असतात, हा एक प्रकार असतो. आणि दुसरा एक प्रकार असतो, तोंडावर खूप चांगले बोलतात पण मागे सतत निंदा करत असतात. या तुमच्या बोलण्यावरूनच तुमची ओळख होत असते. म्हणून माणूस ओळखण्याची खूण काय, तर का मानस जाणी जे बोले, त्याचे बोलण्यामधले उच्चार कसे, त्याच्या बोलण्यामध्ये प्रेम किती आहे, बोलण्यामध्ये आदर किती आहे, बोलण्यामध्ये तुमच्या प्रती त्याची प्रेमभावना हितभावना किती आहे, यावरून सगळं काही ओळखलं जातं. म्हणूनच माऊलींनी या ओवीची रचना केलेली आहे. तरी जाणी जे झाड फुले का मानस जाणी जे बोले, भोगी जाणी जे केले पूर्वजांचे. असो, माणसाच्या बोलण्यावरूनच माणूस ओळखला जातो. हा संवाद आपला कायम चालू राहावा म्हणूनच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.